याला काळीमा कृत्य आहे आणि त्याचं मी कुठेही समर्थन करत नाही मग माझं तेच म्हणणं मा मग तुम्ही राजीनामा का घेत नाही तर तुम्ही पुरावे म्हणत होतात ना होता सगळे पुरावे घेऊन मी त्यांना भेटायला गेले आज त्यांना मी दाखवलंय की कसं धनंजय मुंडे राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे एकत्र बिझनेसेस कसे आहेत त्यांच्या कंपन्यांमध्ये आर्थिक नफा कसा मिळतोय आणि कसं ऑफिस ऑफ of प्रॉफिट मध्ये हे सगळं बसत आहे आणि म्हणून तुम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे त्यासाठी मी त्यांना मिनिस्ट्री ऑफ of होम अफेअर्स यांनी जे डायरेक्शन दिले होते एम एल ए आणि मंत्र्यांसाठी ते, ते दाखवले त्या व्यतिरिक्त जे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट नाईन फिफ्टी वन याच्याप्रमाणे हंड्रेड अँड टू वन इंटू बॅकेट ए आणि वन नाईन्टी वन हे दोन आर्टिकल ज्याच्यात सरळ सरळ लिहिलंय की कुठलाही आमदार किंवा मंत्री स्वतःसाठी किंवा त्याच्या घरच्यांसाठी आर्थिक नफा मिळवू शकत नाही तर ता महाजनको कडनं यांना कसा नफा मिळतोय हे पेपर दाखवले त्यानंतर त्यांना मी त्यांची असलेली दहशत आणि त्यांचे असलेले सो कॉल्ड समर्थक जे समर्थक नाहीये पण ते दहशतवादी आहेत अक्षरशः म्हणजे त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर जी भीड मध्ये दहशत केली आहे त्याचे सगळेच्या सगळे फोटो रील्स अगदी शांतपणे त्यांनी बघून घेतले आणि त्यांनी असं सांगितलंय की उद्या दुपारी बारा वाजता त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची मीटिंग आहे आणि त्यात हे सगळे डिटेल्स जे आज मी त्यांना कागदपत्र दिले कागदपत्रांवर डिस्कशन ते उद्या आणि पुढचा निर्णय जो आहे तो ते घेतील मला खात्री आहे की लोकांची म्हणजे जनभावना आहे जनतेचा आक्रोश आहे आणि या व्यतिरिक्त ती जी जे कृत्य केलं गेलं ते इतकं इतकं निर्घृण होत की आता महाराष्ट्रात अशा कृत्यांना कुठेही कोणीही म्हणूनच आपला लढा आहे हे देखील मी त्यांना सांगितलं आणि त्यांचं पण तेच मत होत की याच्या पुढे असं कधीही होऊ नये संतोष देशमुख यांच्या बरोबर जी झालेलं कृत्य आहे असं परत महाराष्ट्रात घडू नये म्हणून मी म्हंटल की धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा तातडीने घेणं आवश्यक आहे उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांना भेटून हे सगळे कागदपत्र दाखवतो आणि योग्य तो निर्णय घेऊ एकत्रितपणे घेऊ असं त्यांचं म्हणणं आहे आता बघूया आपण ते काय निर्णय घेतात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी तुम्ही आग्रही होता ता बेट ता आता दादांची भेट झाली आहे तुम्ही आता समाधानी आहात का आताच्या ज्या पद्धतीने सगळं बघून घेतलं समजून घेतलं कारण त्यांना अनेक गोष्टी याच्यातल्या माहिती देखील नव्हत्या त्या सगळ्याचे पेपर्स मी त्यांना दाखवले आणि या व्यतिरिक्त जी जे रील्स तिकडे बीड मध्ये कशी मोठ्या प्रमाणावर दहशत आहे हे सगळे मिळून काय करतात मग ते सुदर्शन गुळे असो विष्णू चाटे असो त्यांची सगळ्यांची कशी मिली बघत आहे आणि कसं ते लोकांना दाबतायत सामान्य माणसाला जगणं कसं कठीण आहे हे सगळं दाखवलं आणि याच्या पुढे असे राजकारणी महाराष्ट्रात नको म्हणूनच मी त्यांना विनंती केली की यांचा तातडीने तुम्ही राजीनामा घ्या त्याचं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होऊ दे सगळं खरं काय ते बाहेर निघेलच धन्यवाद म्हणून तर या संदर्भात आम्ही विचार करू या भूमिकेपासून पुढे ते आज जे त्यांना मी पेपर्स दाखवले त्याच्यानंतर कुठली शंका राहणं शक्यच नाही कारण त्याच्यात मी सह्यानिशी दाखवलंय बॅलन्स शीट दिल्या आहेत मी त्या कंपन्यांच्या आणि त्याच्यावर त्या बॅलन्स शीट वर धनंजय मुंडेंची सही आहे राजेश्री मुंडेंची सही आहे आणि सरळ सरळ फ्लाय ऍश महाजेंको कड ते विकताना दिसत आर्थिक नफा त्यांना मिळतोय आणि ह्या कंपनीमध्ये तिघही आहेत धनंजय मुंडे राजश्री मुंडे आणि वाल्मी कराड देखील आहेत त्यामुळे ते काही फक्त कार्यकर्ते नाहीत किंवा एकत्र काढलेले फोटो देखील नाहीत हे त्यांचे सरळ सरळ आहेत ज्याच्यावर सह्या आज त्यांना दाखवल्यावर त्यांची खात्री पटली आणि जसं मी म्हटलं रेप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट आणि कॉन्स्टिट्यूशन मधल्या दोन प्रोव्हिजन हंड्रेड अँड टू वन ए आणि वन नाईन्टी वन या प्रोव्हिजन्स दाखवल्या मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स मी केलेलं जे डिटेलिंग होतं असं ऑफिस ऑफ प्रॉफिट कुठलाही आमदार किंवा मंत्री मिळवू शकत नाही हे जेव्हा दिसलं तेव्हा ते म्हणाले हे गंभीर आहे आणि मी उद्या मुख्यमंत्र्यांबरोबर याची चर्चा करेन